कोण निवडून येईल का वाटतं?
दिलीपराव वळसे पाटील साहेबच.
का बरं?
त्यांची कामं आहेत सगळीकडं, जिथे पाहिल तिथं.
हां हां हां.
थोडक्यात झालं, दवाखाने झाले, शाळा झाल्या, पाण्याचा प्रश्न झाला लोकांचा, लोकांचे छोटे मोठे जे काही समस्या असतील त्या आत्तापर्यंत साहेबांनीच सोडवलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं 100% साहेबच येणार आणि साहेबच आले पाहिजे.
महिलांचा पाठिंबा कोणाला?
साहेबांनाच.
महिलांसाठी ज्या योजना आणल्या त्या माहिती आहेत का? काय काय योजना आणल्या?
सध्या आता लाडकी बहीण योजना ही साहेबांमुळेच आहे आणि महिलांना बऱ्यापैकी ह्या विधवा महिला असतील, हे जे ज्या लोकांना माहीत नाही त्यांच्यासाठी त्यांनी अस्मिता भवन हे तिथं सुरू केलेलं आहे.
हम्म. हम्म.
हे इथं ज्यांना माहीत नाही हे तिथं जाऊन चौकशी करतात, तिथून सर्वांना माहिती मिळतीच की बाबा काय आहे, काय सोयी आहेत.
हम्म.
आणि ज्यांना माहीत नसेल त्यांना हे अंगणवाड्यांतर्फत माहिती मिळती.
हम्म. नेता कसा असला पाहिजे?
तर त्यांचे साहेबांसारखाच असला पाहिजे नेता, कारण त्यांच्या एवढं संयमी शांत असं आत्तापर्यंत कोणीच नाही आणि त्यांच्यावर आत्तापर्यंत कोणाची टीकाही नाही.
हम्म.
आणि जे करतात ते मला असं वाटतं की चुकीचंच आहे.
हम्म. वाटतं.
पाटीलच निवडून येतील.
का बरं?
काय नाही, कामं केली चांगली त्यांनी.
काय काय कामं केली?
बंधारे बांधले, पाटाचं कॅनलचं काम केलं. इथं आमच्या इथं लाईट खाणीवर लाईटी वगैरे आणल्या, रस्त्याची कामं केली, चांगली कामं केली.
हां. हं. आता पुन्हा ते निवडणुकीसाठी उभे आहेत तर निवडून येतील का?
हो, येतील ना, 100% येतील निवडून.
महिलांचा पाठिंबा कोणाला आहे?
पाटलांनाच आहे, पाटलांनाच आहे.
हां हां हां. आता त्यांच्या विरोधात पण काही उमेदवार आहेत, तर मग कशी निवडणूक होईल ही?
हां, आता काय सांगू शकत नाही ते, कारण काय लोक तिकडे आहेत, काही लोक इकडे आहेत.
साहेबच का पाहिजे पुन्हा?
कामं केली त्यांनी म्हणून त्यांना माणसांना परत अपेक्षा आहे अजून कामं त्यांच्याकडून व्हावं म्हणून.
हम्म.
त्यांनी पाणी पुरवठा केला, शाळा काढली, बागायत सगळं झालं ना चांगलं आता.
हां हां. हम्म.
त्याच्यामुळे तेच आले पाहिजे ना.
पुन्हा का आले पाहिजे ते?
मग आता तेच आले पाहिजे ना मग आता.
विकास कामं काय काय झाले?
मस्त केली शाळा बिळा, पाणी पुरवठा केला सगळ्या, प्यायला पाणी नव्हतं पहिलं, आता पाणी झालं भरपूर.
हा का?
हा.
महिलांसाठी काय काय कामं केली?
महिलांसाठी पण करीत्यात.
हा.
महिलांना पैसे दिलं.
हा, लाडक्या बहीण योजनेचा फायदा झाला?
लाडक्या बहिणीच्या लाडक्या बहीण योजना काढल्या.
हा का?
हा.
कोण निवडून येईन काय वाटतं?
येतील वळसे पाटील.
वळसे पाटील का बरं?
येतील ना मग, कामं तेवढी केल्या.
काय काय काम आहे?
इंजिनियर कॉलेज झालं, पाणी झालं.
हा.
नाही तर आता आम्हाला प्यायला पाणी नसते.
हा का?
हा.
कोण निवडून येईन का वाटतं?
साहेबच.
का बरं?
साहेबांनी तेवढा विकासच केला. आता आम्ही येऊन तरी कमी दिवस झालेत, पण आमच्या आधीच्या पिढ्याने पाहिलंय ना विकास.
हा का? काय काय कामं झालेत काय माहिती आहे का?
आमच्या इथलं रस्त्याचं रिंग रोड झालं आणि वस्तीला इथं पूर्वी पाणीच नव्हतं, आता आमच्या नशिबाने पाणीच पाणी.
हम्म. हा हा. हा का? कोण?
त्यांनी सगळी काही भरपूर कामं केली त्यामुळे तेच येते.
काय काय केलंय?
पाटाचं पाणी आता ज्यांनी सांगितलं तेच मी सांगणार आहे, ते पलीकडे दुसरं काय सांगणार आहे ना.
हा, मग धरणाचं काम, पाटाचं पाणी येणं, परत इकडे वरती आमच्या इकडे शेतीवरती सोडले माहिती तिथून 2 किलोमीटर ना पाटावरून त्यांनी वरती पाईपलाईन नेली. आम्हाला तिथं पाण्याचं म्हणजे स्वतःच्या स्वखर्चाने पाईपलाईन नेऊन आम्हाला तिथं पाणी सोडलं तळ्यात.
हम्म, हम्म.
त्याचा आम्हाला बऱ्या प्रमाणात फायदा झाला आहे ना.
इंजिनिअरिंग कॉलेज झालं, त्याच्यामुळे इथल्या पोरांना शिकायला भेटलं, त्याबद्दल काय सांगा?
हो. म्हणजे कसं आपली गोरगरिबांची पोरं जे लांब जायची, गरिबांची परिस्थिती नाही शिकायला लांब घालायची पोरं, त्यांची पोरं इथे शिकतायत ना, म्हणजे गरिबांना तो पण फायदा झाला ना.
हम्म,
आता आम्ही शेती करणारी, मोलमजुरी करणारी माणसं, आमची काही एवढी ऐपत नाही पोरं शहरात शिकवायची ना.
हम्म,
म्हणजे आपलं साहेबांचं कॉलेज असल्यामुळं आमची पोरं इथे शिकतात ना, म्हणजे तो फायदा आम्हाला झालाच ना त्याचा.
हम्म, हम्म.
बाकी दुसरं काही नाही.
इथं उपजिल्हा रुग्णालय आहे, बऱ्याच गरिबांना
हो, आपल्याला कसं इथून पुण्याला न्यायला लागायचं म्हणजे, तर आपल्या इथं आता दुसरं पण याचं दवाखान्याचं काम आता नवीन चालू आहे ना, आणि आपल्या मंचरला पण बऱ्याचशा सुविधा आहेच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जी काही कामं केली ती सगळी त्यांनी चांगलीच केलेली आहे असं मला म्हणायचं आहे.